तुमच्या अंगी असलेल्या आत्मविश्वासामुळे तुम्हाला यशाच्या शिखरापर्यंत पोहोचण्यापासून कोणीही अडवू शकत नाही. Self confidence is the secret of success. तुम्ही कितीही शिकलेले असाल, अनुभवी असाल किंवा वयाने मोठे असाल, पण तुमच्यामध्ये जर आत्मविश्वासाची कमी असेल ना, तर तुम्ही कोणतंही काम परफेक्ट करू शकत नाही. आपल्यामध्ये ना दुसऱ्यांबरोबर स्वतःचं कम्पॅरिझन करण्याचा एक किडा असतोय. त्यास पहिल्यांदा चुकाल, दुसऱ्यांदा चुकाल, लोक तुम्हाला नावं ठेवतील, तुमच्यावरती हसतील. अरे पहिल्यांदा त्या लोकांना तुम्ही दूर करा जे लोक सतत तुम्हाला म्हणतात तुला जमणार नाही, तू जसं सूर्याच्या प्रखर तेजाला छोटे मोठे ढग अडवू शकत नाही, तसे तुमच्या अंगी असलेल्या आत्मविश्वासामुळे तुम्हाला यशाच्या शिखरापर्यंत पोहोचण्यापासून कोणीही अडवू शकत नाही. नमस्कार मित्रांनो, मी Vishvanath Kadam. Self confidence is the secret of success. तुमचा आत्मविश्वास हाच तुमच्या यशाचं गुपित असतं. या तुम्ही कितीही शिकलेले असाल, अनुभवी असाल किंवा वयाने मोठे असाल, पण तुमच्यामध्ये जर आत्मविश्वासाची कमी असेल ना, तर तुम्ही कोणतंही काम परफेक्ट करू शकत नाही. तुम्ही विद्यार्थी असाल, शिक्षक असाल, नोकरदार असाल, व्यावसायिक असाल किंवा पुढारी असाल, तुमच्या प्रत्येक कामात, प्रत्येक क्षणात तुम्हाला आत्मविश्वासाची गरज भासतेच. तुमच्यामध्ये असलेला कमी आत्मविश्वास हा तुम्हाला नेहमी दुःख, निराशा आणि कमीपणाच जाणवून देतो. त्यावेळेस तुम्ही स्वतःला दोष देता, माझ्यामध्ये काहीतरी कमी आहे असं तुम्हाला वाटतं किंवा मी काहीही करू शकत नाही, माझी परिस्थिती मी बदलू शकत नाही. तर हा जो तुमचा समज आहे मित्रांनो, हा चुकीचा समज आहे. कमी तुमच्यामध्ये नाही, कमी आहे तुमच्या विचारांमध्ये, कमी आहे तुमच्या आत्मविश्वासामध्ये. जर तुम्हाला ही कमी भरून काढायची असेल तर ह्याच्यासाठी तुम्हाला काय करावं लागेल? तुम्हाला या गोष्टीचा कारणे शोधावी लागतील आणि त्याच्यावरती मात करावी लागेल. आत्मविश्वास कमी असण्याचं पहिलं कारण असतं या कम्पॅरिझन. आपल्यामध्ये ना दुसऱ्यांबरोबर स्वतःचं कम्पॅरिझन करण्याचा एक किडा असतोय आणि हा किडा फार हुशार असतोय. तो फक्त काय करतो तर दुसऱ्याचं सुख, दुसऱ्याची संपत्ती किंवा दुसऱ्याचं यश याच्याबरोबरच आपले कम्पॅरिझन करत असतोय. पण त्यांनी काय कष्ट भोगले, त्यांनी किती सहन केलं असेल किंवा त्याला इथपर्यंत येण्यासाठी किती वेळ लागला असेल याचं कधी कम्पॅरिझन करत बसत नाही. सुरुवातीला पहिला तुम्हाला हा किडा आहे ना तो ठेचून काढायला पाहिजे. उदाहरणच घ्यायचं झालं तर आंबा आणि गुलाबाचं घेऊया. आंबा हा फळांचा राजा आहे, त्याच्यामध्ये एक चव आहे. तसंच गुलाब हे सुगंध देतं. पण गुलाबानं जर हा विचार केला की आंब्यासारखी माझ्यात चव नाही, तर याला काही अर्थ आहे का? नाही. कारण काय होतं, आंब्याने किती कष्ट सहन केलं या आज राजा म्हणून व्हायला, आजही लोक त्या राजाला दगड मारूनच पाडतात. म्हणून गुलाबाने हा विचार केला पाहिजे की माझ्याकडे जो सुगंध आहे त्या सुगंधामध्ये मी किती अजून चांगलं काहीतरी करू शकतो आणि स्वतःचं एक नवीन अजून अस्तित्व घडवू शकतो.
हे कंपॅरिझन आहे ना, हे खूप महत्त्वाचं आहे. ज्यावेळेस तुम्ही नवीन चांगली सुरुवात करता त्यावेळेस पहिल्यांदा चुकाल, दुसऱ्यांदा चुकाल, लोक तुम्हाला नावं ठेवतील, तुमच्यावरती हसतील. अरे पण काय फरक पडतो? मी जर यश मिळवून याच लोकांना माझ्यावरती टाळ्या वाजवायला लावेल, अशी धमक तुमच्यामध्ये असणे म्हणजेच हा आत्मविश्वास आहे मित्रांनो. तर लोक काय म्हणतील याचा विचार करत बसण्यापेक्षा स्वतःला काय वाटतं याचा विचार करा. मित्रांनो, पहिल्यांदा त्या लोकांना तुम्ही दूर करा जे लोक सतत तुम्हाला म्हणतात तुला जमणार नाही, तू करू शकत नाही. कारण त्यांना जी गोष्ट जमत नाही ते तुम्हाला काय प्रोत्साहन देणार? लोक काय म्हणतील याचा विचार जर आपणच करत बसलो तर लोक काय काम करतील? मग लोकांना लोकांचं काम करू द्या, लोकांना आपल्याबद्दल विचार करू द्या, आपण आपल्या ध्येयांबद्दलचा विचार करा. कधी कधी नवीन गोष्टीची सुरुवात करताना तुम्हाला भीती वाटत असते, तर तुम्ही तुमच्या आईवडिलांना विचारा, लहानपणी मी कशाला घाबरत होतो का? त्यांचं उत्तर येईल नाहीच. मुलांनो, कधी कधी लहान मुलांसारखं वागा, लहान मुलांसारखा विचार करा. मी नेहमी म्हणतो, तुमच्यामध्ये किंवा माझ्यामध्ये जे लहान मुलं आहे ना त्याला नेहमी जिवंत ठेवा. कारण जोपर्यंत हे लहान मूल तुमच्यामध्ये जिवंत आहे ना तोपर्यंत तुम्हाला तुमच्या आत्मविश्वासाची कधीच कमी भासणार नाही. कारण हे मूल तुम्हाला कंटिन्युअस आत्मविश्वास देतच राहील. दुसरी गोष्ट म्हणजे योग्य मार्गदर्शन. आपल्याला एखाद्या क्षेत्रामध्ये प्रगती करायची असेल, एक्सपर्ट व्हायचं असेल, तर तुम्ही अशा लोकांना शोधलं पाहिजे ज्याच्याकडून आपल्याला चांगलं मार्गदर्शन भेटेल. ज्याने आयुष्यात कधी बॅट हातात धरली नाही त्या माणसाला आपला क्रिकेटचा कोच करण्यात काय अर्थ आहे? कारण मार्गदर्शन ही अशी गोष्ट आहे की तुम्हाला ती दिशा दाखवते आणि जर चुकीच्या मार्गाने गेला तर तीच तुमची दशा पण करते. त्याच्यामुळं आपण आपला एक मार्गदर्शक शोधला पाहिजे. पुढचं म्हणजे तुम्ही स्वतःला स्पेशल समजा. ज्या क्षेत्रात मी काम करतोय, मी अभ्यास करत असेल, मी विद्यार्थी असेल, मी शिक्षक असेल, मी व्यावसायिक असेल किंवा मी नोकरदार असेल, त्या क्षेत्रातला मी राजा आहे असं तुम्ही स्वतःला समजून सांगा. जोपर्यंत तुम्ही स्वतःवरती विश्वास ठेवत नाही तोपर्यंत जग तुमच्यावरती विश्वास ठेवू शकत नाही. त्याच्यामुळं आपला स्वतःवरती विश्वास पाहिजे. आणि हा विश्वास कधी येतो? ज्यावेळेस तुम्ही कॉन्फिडंट असता त्यावेळेस. तुमच्या चालण्यातून, तुमच्या बोलण्यातून, तुमच्या वागण्यातून आणि तुमच्या राहणीमानातून तुमचा आत्मविश्वास दिसत असतोय. आज ही लोक समाजामध्ये तुमच्या वागण्यात आणि बोलण्याकडे पाहूनच तुम्हाला कसं बोलायचं हे ठरवतात. ज्यावेळेस तुम्ही लोकांशी बोलत असता त्यावेळेस त्यांच्या डोळ्यात डोळं घालून बोला, यातूनच तुमचा आत्मविश्वास दिसतो. जर तुम्हाला असं वाटत असेल की आपल्या राहणीमानातून आपल्याला थोडंसं आत्मविश्वास कमी वाटतो, तर तुम्ही तुमचं राहणीमान सुधरा.
आपल्याबद्दल चांगला विचार करा. कधी कधी आरशासमोर उभा राहून तुम्ही एक सर्वोत्तम व्यक्तीबरोबर संवाद साधा आणि ती सर्वोत्तम व्यक्ती म्हणजे कोण? तुम्ही स्वतः. मी हे करू शकतो हे एकदा मनानं तुमच्या पक्क केलं ना की तुम्ही काहीही करू शकता. जोपर्यंत तुम्ही स्वतःला रिस्पेक्ट देत नाही, स्वतःचा आदर करत नाही, तोपर्यंत जग तुमचा आदर करत नाही. या छोट्या छोट्या गोष्टीतून सुद्धा ना तुम्ही तुमचा आत्मविश्वास वाढवू शकता. मित्रांनो, आशा करतो हा व्हिडिओ तुम्हाला प्रेरणादायी वाटला असेल. लाईक करणं, सबस्क्राईब करणं हे सर्वस्वी तुमच्या हातात आहे. तुमची साथ सदैव माझ्याबरोबर राहो हीच अपेक्षा करतो. धन्यवाद.